लोकमंगल परिवाराच्या वतीनं सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा शेहेचाळीसावा विवाह सोहळ्याचं आयोजन सोलापूरमध्ये होत आहे. सोळा नोव्हेंबर हे गोरज मुहूर्तावरती साडेपाचच्या दरम्यान हा विवाह सोहळा होणार आहे. जवळपास तीन हजार दोनशेच्या आसपास आतापर्यंत नवदाम्पत्यांचे विवाह सोहळे झालेले आहेत. ख्रिश्चन असतील, मुस्लिम असतील, बौद्ध असतील, हिंदू असतील, सर्व धर्माच्या मान्यवरांच्या लग्न लावली जातात. त्यांच्या त्यांच्या धर्माप्रमाणे, रीतिरिवाजप्रमाणे त्या त्या धर्माची लग्न होत असतात. अनेक साधू संत सुद्धा या लग्नाला शुभाशीर्वाद देण्यासाठी असंख्य वराडी कंपनीची भोजनाची व्यवस्था केलेली असते. यावर्षी विशेष करून पर्यटनाचा विषय आपण घेतलेला आहे, कारण जिल्ह्यामध्ये पर्यटन यावर्षी करू शकलो नाही आणि म्हणून हे तीनशे पासष्ट दिवस चालणार आहे. पुढच्या काळामध्ये पर्यटन क्षेत्र वाढावं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटक यावे ह्याच्यासाठी सुद्धा आपण या थीममधून संदेश आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्यातर्फे सर्व मान्यवरांना माझी नम्र विनंती आहे, या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वांनी यावं हीच नम्र विनंती.
यंदाच्या.